नमस्कार, आज मी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल असा चीज कॉर्न ghi podi uttapam बनवणार आहे. सकाळच्या किंवा संध्याकाळच्या पोटभर नाश्त्यासाठी खूप छान पर्याय आहे. तर यासाठी आपल्याला इडली किंवा डोशाचं बॅटर लागणार आहे, कॉर्न लागणार आहे, चीज, कोथिंबीर आणि कांदा टोमॅटो बारीक कापलेला आणि घी पोडी मसाल्यासाठी ही पोडी मसाला आहे तो लागणार आहे. आता इथे तव्यावरती आपण घी टाकून घ्यायचं आहे, थोडंसं तूप घ्यायचं आहे. तुपाने खूप आपला उत्तप्पा आहे तो खूप छान असा टेस्टी लागतो. तर यावरती आपण जे बॅटर आहे ते मी अडीच मोठे चमचे घेतलं आहे. थोडासा आपल्याला हे जाडजूडच बनवायचं आहे. आता असं हे आपण सर्वीकडे असं पसरून घ्यायचं आणि यावरती आपण कांदा टोमॅटो बारीक कापलेला आहे तो घालून घ्यायचा. इथे मी एक छोटा टोमॅटो आणि एक छोटा कांदा घेतला आहे. तुम्हाला यावरती शिमला मिरची, कोबी जी तुम्हाला भाजी आवडत असेल मुलांना ते भाजी घालून तुम्ही छान असा मस्त उत्तप्पम बनवू शकता. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि ते कॉर्न आहेत ते मी थोडे कॉर्न असल्यामुळे मी वाफून घेतले नाहीत, ते तव्यावरतीच थोडेसे भाजून घेतले आहेत. झाकून ठेवून थोडेसे भाजून घ्यायचे म्हणजे ते पटकन शिजले जातात. तर यावरती कॉर्नही घालून घ्यायचे भरपूर असे. मुलांनाही खूप आवडतं, छान लागतं खायला, भरपूर आवडीने खातात मुलं. तर यावरती आपण माझ्याकडे चीज स्लाइस असल्यामुळे थोडी थोडीशी अशी मी तोडून सर्व ठिकाणी ठेवत आहे. तुमच्याकडे जर क्यूब असेल तर तुम्ही किसणीवर किसून सर्वकडे असं पसरून घेऊ शकता. आता हे छान असं सर्वीकडे पसरून घेतलं आपण चीज की यावरती पोडी मसाला टाकून घेणार आहे मी. आणि पोडी मसाल्याने ना या उत्तप्पा तो खूपच छान लागतो. आता यावरती आपण बाजूने असं थोडंसं आधी पोडी मसाला घालून घ्यायचा आणि साईडने थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे आणि मध्येही आपण तूप घालून घ्यायचं आहे. तुपाने या उत्तप्पमचा तो खूप छान असा मस्त फ्लेवर येतो आणि खूप मस्त लागतो खायला. तुम्ही असा हा नक्की बनवून पहा, मुलांना खूप आवडेल. नेहमी तुम्हाला असाच उत्तप्पम बनवायला सांगतील. आता आपण यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. 2च मिनिट झाकण ठेवायचं आणि गॅस आपली पहिल्यापासून स्लोच ठेवायची. फक्त तवा तापून घ्यायचा आणि नंतर गॅस आपण स्लो करून ठेवायचे, नाहीतर खालून आपला उत्तप्पा करपून जाईल आणि वरती पण कच्चा राहील. आता बारीक गॅस असल्यामुळे आपलं चीज वगैरे आहे ते सर्व मेल्ट होईल आणि कांदा टोमॅटो पण छानपैकी शिजला जाईल.
तर 2 मिनिट आपण यावरती झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटानंतर खूपच छान असा मस्त आपला उत्तपम तयार होतो. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.